नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये मी सहसंपादक अभिजित आपटे. आत्ता सुनील अण्णा शेळके यांचं आगमन सुदुंबरे गाव या ठिकाणी झालेलं आहे. अत्यंत उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद सुनील अण्णा शेळके यांना लाभतो आहे आणि सुनील अण्णा शेळके यांनी दाखवून दिलेलं आहे की कामाच्या माध्यमातून मी लोकांची मनं जिंकलेली आहेत आणि मला इतर कोणत्याही प्रकारच्या लोकांनी दबावाला किती दबाव टाकला किंवा कोणत्याही प्रकारचे आरोप केले तरी त्याला जनता बळी पडणार नाही. त्यामुळे मतदारांनी आपलं या ठिकाणी संपूर्णपणे प्रतिक्रिया या दाखवलेल्या आहेत. मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. माता भगिनी आपण पाहतोय या ठिकाणी त्यांच्या आरतीला या वाट पाहतायत आणि आत्ता
ही कन्या कोणाची आहे? ही पहिली दाखवली, ही
की प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. मला मगाशी भाऊंनी याच्यात सांगितलं की अण्णा गावात काही मंडळींनी जाणीवपूर्वक तुमची बदनामी करतायत. आपण जो इंटरनेटच्या बाजूच्या रोडला पैसे दिले, तो रोड झाला नाही आणि पैसे खाल्ले असंही म्हणतात. आणि मी आजही सांगतो, मागच्या वर्षी मी आम जनता दरबार घेतला, जनता दरबार घेतला आणि कुणाला काय विचारायचं असेल मला समोर समोर विचारणार. तुम्ही आला मागच्या महिन्या 2 महिन्यापूर्वी आजी दादा आले होते, त्यावेळेला जाहीर केलं होतं, जर माझ्याकडनं काय चुकीचं झालं असेल, मी कुणाला फसवलं असेल, मी चुकीची कामं सांगितली असेल तर मला ते तुम्ही दाखवा. मी दाखवू शकलो नाही. आता मागच्या 5 वर्षात काय दिसलं नाही, त्या 15 दिवसातच कसा दृष्टांत झाला मला काय कळायचं नाही. ते 5 वर्ष काहीच नाही आणि 15 दिवसात प्रत्येक गावात गेल्यावरती सांगायचं सुनील शेळकेंनी भ्रष्टाचार केला, सुनील शेळकेंनी गावागावात भांडणं लावली, सुनील शेळकेंनी गावातल्या लोकांना त्रास दिला, सुनील शेळकेंनी लोकांच्या जमिनी घेतल्या. सुदुमऱ्यातल्या आया बहिणींनो, वडील तुम्हाला विचारायचे की तुमच्या गावात कुठली भांडणं केली का 5 वर्षात? कुठली गावातून बाहेरची गुंड मवाली पोर तुमच्या गावात आणून ठेवली? तुमच्या गावात कुठल्या आया बहिणींना सतावलं? तुमच्या जमिनी येऊन घेतल्या? तुम्ही केलं काय? तुम्ही वाईट गावचा विचार जर मी करत असेल तर आता तो दिसत नसेल तर मी तरी काय करू? पण बदनामी करून तुम्ही मतं नाही मिळू शकत, तुम्ही माणसाची मतं नाही जिंकू शकत, हे अजून यांना कळालं. अहो इथं गावात चक्कर असताना मी पाहिलं मगाशी भाजपचा मला कार्यकर्ता होता, भास्कर मला त्याचं नाव पण माहित नाही. मला अण्णा किती करत झाला, तुम्ही गेली तर आम्ही भाजपला पुढे म्हणजे भाजपचं संतोष मोकळ्याला संतोष सांगितले, म्हणजे किती करतो पुढे काय चालवलं ना आम्हाला सांगत करतो. आम्ही महायुतीचा धर्म पाळला म्हणजे पाळणार. मी लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं. मागच्या 1.5 वर्षापासून सगळ्यांना पक्षाच्या भाजपच्या असेल कार्यकर्ते म्हणून बरोबर घेतलं आणि गावात सांगतं भाजप संपवलं, कार्यकर्ते संपवले, कुणाला संपवलं, कुणाचं वाईट केलं असेल तरी सांगा. आम्ही वाईट जर चांगलं करतो तर वाईट कशासाठी करावं? आणि हे वाईट करण्याकरता तुम्हाला आमदार खासदार करत नाही. स्वतःचं घर भरायला मला आमदार केलेलं नाहीये, मला जाणीव आहे. 2019ला ज्या लोकांनी मला आमदार केला, या मायबाप जनतेनं 94,000 निवडून दिला. महाराष्ट्रामध्ये सुनील शेळकेला या मावळच्या जनतेनं पोचवायचं काम केलं आणि त्या सुनील शेळकेला नाव कशामध्ये आहे, का पैशामध्ये आहे का कामामध्ये? हे कळतं. तुम्ही काम करत राहिलो. कोरोनाच्या काळात विचार केला नाही. मागच्या 3 वर्षामध्ये कुठलंही काम मला सांगितलं तुम्ही ती जबाबदारी आहे, सरपंचाने काम सांगावं, मागच्या सरपंचाने काम सांगावं, मी त्याच्याकरता पैसे आणायचे, निधी आणायचं काम केलं. आपण कामं जर करून बदनामी करण्यापेक्षा तुम्ही 5 वर्ष काय करणार आहात पुढचे ते सांगा. तुम्ही काय करणार ते सांगा. तुम्ही.